माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
अतिवृष्टीमुळे शेतातील काढणीला आलेल्या सोयाबीन व अन्य पिकांचे नुकसान झाले. डोक्यावरील बँकेचे कर्ज कसे फेडू, मुलांचे शिक्षण कसे करू या विवंचनेतून बार्शी तालुक्यातील कारी व दहिटणे या गावातील शेतकऱ्यांनी गळफास घेऊन आत्महत्या केली. शरद भागवत गंभीर वयवर्ष 39 व लक्ष्मण काशीनाथ गावसाने वयवर्ष 42 असे आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांची नावे असून कारी येथील गजानन गंभीर यांनी पांगरी पोलिसांमध्ये दिलेल्या माहितीनुसार 2-3 दिवसापूर्वी ते नैराश्यात होते. त्यामुळेच शरदने बुधवारी शेतात घराजवळ असलेल्या शेवलेटच्या झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केली. याबाबत पांगरी पोलिसांमध्ये अकस्मात मृत्यू म्हणून नोंद झाली असून पुढील तपास पोलीस करत आहेत. तर दुसरीकडे दहिटणेतील लक्ष्मण गावसाने वैरागला बाजारला जातो असे सांगून मंगळवारी सकाळी 10च्या सुमारास घरातून बाहेर पडले. दुपारनंतर ते घरी आले नाही. त्यांच्या पत्नीने दीर सागर या गावसाने यांना पतीचा फोन लागत नसल्याचे सांगितले. त्यानंतर भावाचा शोध घेतला असता ते सापडले नाही. त्यानंतर भाऊ हरवला असून कोणाला आढळल्यास सांगावे असे मोबाईलवर स्टेटस ठेवले. दरम्यान सासरे येथील सज्जन करंडे यांनी सागर गावसाने यांना बुधवारी सकाळी 7:30च्या सुमारास फोन केला. यादव यांच्या शेतातील झाडाला एकाने गळफास घेतला आहे, तो तुमचा भाऊ आहे याची खात्री करा असे सांगितले. त्या संदर्भात खात्री केली असता तो भाऊ असल्याचे लक्षात आले. त्यानंतर त्यांनी वैराग पोलिसांमध्ये धाव घेतली. पोलिसांनी घटनेचा तपास करत असून अकस्मात मृत्यूची नोंद करून घेतली आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.